नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी बंधूंनो, आले आणि हळद हे आपल्या दैनंदिन जीवनातील आहाराचा एक भाग आहे. त्याचबरोबर त्याचे अनेक उपयोग असताना आरोग्याशी संदर्भात सुद्धा आले आणि हळद हे अत्यंत उपयुक्त आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन करणाऱ्या देशांपैकी भारत एक देश आहे आणि अनेक वर्षांपासून आपण जाणतोच की मसाल्याच्या पदार्थांमध्ये भारत हा अग्रेसर राहिला आहे. कारण भारतातील जे वातावरण आहे, भौगोलिक स्थान आहे आणि हवामान आहे हे मसाल्याच्या पदार्थांसाठी अनुकूल आहे. तशीच परिस्थिती महाराष्ट्रात देखील आहे. त्यामुळे आले आणि हळद हे महाराष्ट्रातील पिकांच्या बाबतीमध्ये बोलताना महत्त्वाचं पीक मानलं जातं. आणि त्याच अनुषंगाने आजचा आपला विषय आहे आले आणि हळद या पिकांच्या व्यवस्थापनाबद्दलचा. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आले आहेत डॉक्टर मनोज माळी सर. नमस्कार सर.
सर नमस्कार.
डॉक्टर मनोज माळी सर हे प्रभारी अधिकारी आहेत आणि हळद संशोधन योजना या विषयावर त्यांचं काम चालू आहे. हळद आणि आलं हे जी पिकं आहेत या पिकांच्या बाबतीत बोलताना त्यांच्या वाढीच्या अवस्था काय असतात?
सद्यस्थितीमध्ये आपण जर विचार केला हळद आणि आले पिकांचा, हा शाकीय वाढीचा काळ चालू आहे.
हं. हं.
सद्यस्थितीत आपण जर बघितलं हळद आणि आले लागवड होऊन तीन महिन्याचा कालावधी हा पूर्ण झालेला आहे.
हं. हं.
अशा वेळेस आपण त्याला शाकीय वाढ असे संबोधतो.
हं.
थोडक्यात शंभर दिवसाचं पीक हे झालेलं आहे.
हं.
यावेळी वातावरणामध्ये पंचवीस ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान असतं, जे शाकीय वाढीला प्रोत्साहन देतं किंवा प्रवृत्त करत असतं.
हां. हां.
त्याच वेळेस सोबत वातावरणामध्ये रिमझिम रिमझिम पाऊस हा पडत असतो.
हं.
अशा रिमझिम पावसामुळे हळद आणि आले पिकांना फुटवे फुटतात, जे उत्पन्नाचा मुख्य स्रोत असतात.
हं. हां. बरं.
म्हणजे या वातावरणामध्ये शाकीय वाढ होत असते आणि या शाकीय वाढीमध्ये एकूण हळद पिकाचा कालावधी हा नऊ महिन्याचा आहे, आले पिकाचा देखील कालावधी हा आठ ते नऊ महिन्याचा आहे.
हं. हं.
मग या आठ ते नऊ महिन्यामध्ये हळद आणि आले पिकांना किती पानं येतील, पानांचा आकार किती राहील किंवा खोडांची संख्या किती राहील, हे संपूर्ण या शाकीय वाढीमध्येच ते ठरत असतं.
हं. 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 हां. हं. आंतरमशागत म्हणजे नेमकं काय, खास करून ह्या पिकांच्या बाबतीत बोलताना?
हळद आणि आले पिकं जेव्हा उगवून येत असतात आणि ते तीन महिन्याचे पूर्ण झाले असतात, त्यावेळेस आपण पीक उभं असताना काही मशागतीची कामंही करत असतो.
हं. हं, हं, हं.
त्या कामांना आपण आंतरमशागत असे संबोधत असतो.
यामध्ये आपण जर बघितलं, हळद पिकामध्ये मातीची भर लावणे किंवा भरणी करणे किंवा आले पिकात आपण त्याला उंटाळणी शब्द म्हणतो, त्यासोबत खतांचं व्यवस्थापन करणे, पाण्याचं व्यवस्थापन करणं, तणांचं नियंत्रण करणे, फुलांचे दांडे न काढणे, आंतरपिकांची लागवड करणे इत्यादी बाबी या संपूर्ण जे काही कार्य म्हणजे कसं जे कामाचा भाग आहे हे संपूर्णतः आंतरमशागत या बाबीमध्ये समाविष्ट होत असतं.
हं, हं. हां. हं. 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 हां. या दोन्ही पिकांच्या बाबतीत बोलताना भरणी म्हणजे नेमकं काय, त्याबद्दल जरा माहिती सांगा.
हो, हळद आणि आले पिकांचे पावसामुळे खोडाजवळील माती बाजूला वाहून जाते, परिणामी कंद उघडे पडतात, सूर्यप्रकाशाच्या सान्निध्यात येऊन ते खराब होतात किंवा ती हिरवी पडून पिवळी होतात, खराब होतात.
हं. हां. हं, हं.
मग अशा वेळेस दोन लागवड केलेल्या गड्ड्यांमधील माती असेल किंवा सरीमधील माती असेल ती दीड ते दोन इंचीच्या शिपीच्या कुदळीने खोदून काढणे आणि ती माती या हळदीच्या खोडावर नवीन येणाऱ्या हळकुंडांवर झाकणे म्हणजेच याला आपण मातीची भर लावणे किंवा भरणी असे म्हणत असतो.
हं. हं. हां. हं. हां, हां.
हे कामकाज साधारणतः तीन महिन्याची अवस्था असताना आपण हे करण्याची शिफारस केलेली आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. तर कशा पद्धतीचं सिंचन त्याला हवं आहे, का कोणत्या प्रकारच्या माध्यमातून आपण पाणी या पिकांना पुरवायचं आहे?
हळद आणि आले पिके ही जवळजवळ वार्षिक स्वरूपाची पिकं असतात, त्यामुळे पाऊस सुरुवातीला जर पाऊस नसेल तर त्यावेळेस आपण त्याला पाणी देऊन त्यांची लागवड केलेली असते.
हं, हं. हां.
सद्यस्थितीमध्ये यावेळेस महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे चांगलं आहे, त्यामुळे साहजिकच फुटवे वगैरे भरपूर फुटलेले आहेत, पिकांची वाढ चांगली आहे.
हं, हं. हां.
मग अशा वेळेस पावसाचा अंदाज घेऊन आणि जमिनीचा पोत पाहून आपण पाण्याचा निर्णय हा ठरवावा.
हं.
जमिनीमध्ये पाणी पुरेसे असेल तर आपल्याला पाणी देण्याची आवश्यकता नाही आणि ज्यावेळेस पावसाचा ठिकाणी एका ठिकाणी खंड पडला असेल किंवा हुगडीत दिली असेल त्यावेळेस मग आपण मातीचा पोत बघून ज्याला आपण वापसा म्हणतो ते समजून पाण्याचं नियोजन हे करायचं असतं.
हं. हं. हं, हं. हां. हं. हं, हं, हं.
बऱ्याचदा शेतकरी बांधव काय करतात, गादीवाफ्यावर या पिकांची लागवड करतात आणि ते ठिबक पद्धत ज्याला आपण आधुनिक सिंचन पद्धत म्हणतो त्याचा अवलंब हे करत असतात.
हां, हां. हां, हां, हां.
मग बरेच शेतकरी बांधव म्हणतात की बाबा ठिबकने पाणी हे थेंब थेंब स्वरूपात पडतं, तर ते सतत ठिबकचा संच हा चालू ठेवतात, तर तसं करणं चुकीचं आहे.
हं, हं. हं. हं.
जर जमिनीमध्ये जरुरीपेक्षा जास्त पाणी झालं तर साहजिकच चिखल होईल, चिखल झाला म्हणजे मुळांना हवा किंवा ऑक्सिजन मिळणार नाही, परिणामी पानं पिवळी पडतात, झाडं मलूल होतात किंवा निस्तेज होतात, मग ते देखील अयोग्य आहे.
हं. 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 हं.
किंबहुना काही शेतकरी बांधव पाणी अजिबातच देत नाही, त्यांना वाटतं पावसाच्या पाण्यावर येणारं पीक आहे, वरून पाणी देण्याची गरज नाही.
हं, हं, हं. हं.
तसं न करता तसं जर आपण केलं तर जमीन पूर्णतः कोरडी राहील, मातीचे कण वेगवेगळे राहतील, अशा ठिकाणी मुळांची वाढ होणार नाही किंवा हळद आले पिकांचं कंदही पोहोचणार नाही.
हं. नाही.
त्यामुळे पाण्याचं नियोजन करताना हे फार फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
त्यात मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो, खास करून हळद आणि आले पिकांमध्ये जो उत्पन्नाचा स्रोत आहे तो म्हणजे जमिनीच्या खाली किंवा मातीच्या खाली वाढणारा हळदीचा किंवा आल्याचा कंद होय किंवा गड्डा होय आपल्या बोलीभाषेत.
हं, हं. हं. हां. हां.
मग हा जर चांगला वाढवायचा असेल तर तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन करणे फार फार गरजेचं आहे. जमिनीमध्ये हवा आणि पाणी यांचं प्रमाण प्रत्येकी पंचवीस टक्केच असावं, सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण हे पाच टक्के असावं आणि माती आपण ज्याला म्हणतो जमीन चांगली ती पंचेचाळीस टक्के असावं. जर अशी जमीन राहिली तर अशा वेळेस आपण जर पाण्याचं चांगलं नियोजन केलं तर निश्चितच या पिकांना फायदा हा होत असतो. ज्या शेतकरी बांधवांनी पाट पाण्याची सोय असेल त्यांनी पाट पाणी द्यावं, म्हणजेच त्यांनी सरीवरंब्यावर लागवड केलेली असते. आणि आधुनिक जो आता नवीन प्रचलित पद्धत आहे ती म्हणजे रुंद वरंबा पद्धत, ज्याला आपण बी बी एफ म्हणतो किंवा ब्रॉड बेस फरो म्हणतो. अशा वेळेस शेतकरी बांधव ठिबकचा अवलंब हा करावा. खास करून आले पिकांची लागवड ही साधारणतः पंधरा मे ते तीस मे दरम्यान होत असते. त्यावेळेस उष्णता असते, आपण ठिबक तर चालवतोच चालवतो, पण त्यावेळेस ठिबकसोबत देखील सूक्ष्म सिंचनमध्ये आपण त्याला फवारा सिंचन म्हणतो किंवा आपण त्याला स्प्रिंकलर इरिगेशन म्हणतो, तो देखील संच दुपारी बारा ते चार या वेळेस चालवावा, कारण त्यावेळेस वातावरणात तापमान खूप असतं आणि सूक्ष्म फवारा चालवल्याने तापमान नियंत्रित राहण्यास मदत होत असतं. तर अशा पद्धतीने या आधुनिक पद्धतींचा अवलंब करून शेतकरी बांधवांनी हळद आणि आले पिकाचं पाणी व्यवस्थापन हे करावं.
खतांची सुद्धा एक प्रकारची रचना, त्याबद्दलचं नियोजन करणं गरजेचं आहे. काही ठिकाणी सेंद्रिय असेल, रासायनिक खतं असतील, ज्या प्रकारातून या पिकांचं चांगलं पोषण होऊ शकेल, तर याबद्दल तुम्ही जरा माहिती सांगा.
निश्चितच हो, हळद आणि आले पिकांच्या वाढीसाठी देखील एकूण सोळा अन्नद्रव्यांची आवश्यकता असते. आता शेणखतांमध्ये सेंद्रिय खताला आपण शेणखत असे म्हणत असतो.
हां.
जर चांगल्या कुजलेलं शेणखत एक हेक्टरसाठी पंचवीस टन एवढा वापर हा करावा. जसं आपण पोळी भाजी खातो तसं जमिनीसाठी शेणखत हे त्याचं मुख्य अन्न आहे आणि ज्या प्रमाणात आपण इतर वस्तू खात असतो तसे त्याला रासायनिक खतं असतात. मग पंचवीस टन प्रति हेक्टरी शेणखत हे हळद आणि आले पिकाला हे मिळायलाच पाहिजे आणि हे आपण लागवड करताना देण्याची शिफारस केलेली असते, त्याच वेळेस शेतकरी बांधव देत असतात. हळद पिकाचा जर विचार केला तर रासायनिक खत मात्रामध्ये हळद पिकाला दोनशे किलो नत्र, शंभर किलो स्फुरद आणि शंभर किलो पालाश प्रति हेक्टरी हे द्यावी लागतात. जर अशा पद्धतीने त्याला योग्य प्रमाणात खत मात्रा मिळाली तर आपल्याला चांगलं उत्पादन, अपेक्षित उत्पादन हे मिळत असतं. आता या खतांची देखील विभागणी करावी लागते. आपण सुरुवातीला चर्चा केली, शेणखते जमीन तयार करताना शेतकरी बांधव हे देत असतात. रासायनिक खतामध्ये संपूर्ण स्फुरद म्हणजे शंभर किलो स्फुरद, शंभर किलो पालाश हे जमीन तयार करताना किंवा हळद लागवड करताना ती द्यावी. रासायनिक खतामध्ये नत्र हा घटक महत्त्वाचा आहे. दोनशे किलो नत्राची शिफारस आहे. तर नत्राचा पहिला हप्ता थोडक्यात आपण त्याला म्हणूया पन्नास टक्के नत्र हे हळद उगून आल्यानंतर किंवा थोडक्यात लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी द्यावं. आपल्या बोलीभाषेत ते दीड महिन्याने द्यावं, कारण कंदवर्गीय पिकांना उगून यायला वेळ लागतो. हळदीची पूर्ण उगवून व्हायला सव्वीस ते सत्तावीस दिवस लागतात. मग त्यावेळेस ते खत दिलेलं चालणं की लागू पडत नाही पिकाला. म्हणून आपण म्हणतो हळदीमध्ये नत्राचा पहिला हप्ता थोडक्यात पन्नास टक्के नत्र खत ही लागवडीनंतर दीड महिन्यांनी द्यावी.
त्यानंतर राहिलेला नत्राचा दुसरा हप्ता, आताच आपण जो सुरुवातीला चर्चा केली भरणी म्हणजे काय, तर भरणी करताना हा राहिलेला नत्राचा दुसरा हप्ता किंवा शंभर किलो नत्र हे द्यावं. त्यासोबतच भरणी करत असताना हेक्टरी दोन टन किंवा एकरी आपण आठशे किलो म्हणूया, थोडक्यात आठ क्विंटल निंबोळी पेंड किंवा करंजीची पेंड ही द्यावी.
अच्छा.
त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये हेक्टरी पंचवीस किलो फेरस सल्फेट आणि पंचवीस किलो झिंक सल्फेट ही सगळी मात्रा भरणीच्या अगोदर द्यावी. त्यानंतर आपण मातीची भरी लावावी. त्यामुळे काय होतात, दिलेली रासायनिक खते मातीमध्ये योग्य प्रकारे मिसळले जातात, मुळांच्या कक्षात ते पडतात, त्यांचा कार्यक्षम वापर हा होत असतो. आले पिकामध्ये एकशे वीस किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि पंच्याहत्तर किलो पालाश प्रति हेक्टरी देण्याची शिफारस या आपल्या हळद संशोधन केंद्र कसबे डिग्रस इथून केलेली आहे.
हां.
हे संपूर्ण खत मात्रा जर मिळाली निश्चितच आल्याचे देखील चांगले फुटवे फुटतात, अधिक प्रमाणात उत्पादन मिळण्यास मदत होत असते. यात देखील संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाश लागवडीच्या वेळेस द्यावं. नत्राच्या याच्यात देखील दोन भाग करावे, एकशे वीस किलो नत्राचे साठ किलो नत्र हे आलं उगून आल्यानंतर एक महिन्याने द्यावं, तर राहिलेला दुसरा भाग हा भरणीच्या वेळेस, ज्याला आपण आले पिकामध्ये भरणी शब्द न वापरता उंटाळणी हा शब्द वापरत असतो, तर त्यावेळेस ते द्यावं. त्यासोबतच हेक्टरी दोन टन निंबोळी पेंड, पंचवीस किलो फेरस सल्फेट, पंचवीस किलो झिंक सल्फेट ही दिली असता या दोन्ही पिकांचं रासायनिकदृष्ट्या आणि सेंद्रियदृष्ट्या चांगलं व्यवस्थापन होण्यास मदतही होत असते.
हळद आणि आले या पिकांमध्ये जे तण येतात यांचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने करू शकतो?
फार पुरातन काळापासून म्हण आहे, तण खाई धन. आपण जे काही खतं टाकतो ती तणाला जर लागू पडली तर तणच वाढतात. तर अशा वेळेस हळद आणि आले पिकात शेणखताचा वापर हा मोठ्या प्रमाणात करावा लागतो कंदवर्गीय पीक असल्याने.
हम्म. हां. हां.
साहजिकच या शेणखतामध्ये तणांचं बी मोठ्या प्रमाणात असतं आणि ते जमिनीत उगून बघच तणांची वाढही होत असते.
हम्म. हम्म.
आता सद्यस्थितीत आपण जर बघितलं, हळद आले पीक हे तीन महिन्याची झालेली आहेत, म्हणजे बऱ्यापैकी पीक उगून आलेलं आहे.
हम्म. हां.
अशा वेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारचं तणनाशकाची फवारणी करता येत नाही. या दोन्ही कंदवर्गीय पिकांमध्ये उगवण पश्चात कुठल्याही तणनाशकाची अद्याप शिफारस झालेली नाही.
हम्म.
मग अशा वेळेस आपल्याला कोळपणी करता येते बैलांच्या साहाय्याने किंवा सायकल कोळपणी करता येते, किंवा आपण सुरुवातीला म्हटलं भरणी जर केली तर त्यावेळेस देखील तणांचा नायनाट होण्यास मदत होत असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी तण झालेच तर मग अशा वेळेस लागवडीनंतर साठ दिवसांनी, नव्वद दिवसांनी आणि एकशे वीस दिवसांनी एकदा आपण मजुरांच्या साहाय्याने खुरपणी करून शेत हे तणमुक्त ठेवावं लागतं.
हम्म.
आणि एकदाच एकशे वीस दिवसांचा कालावधी झाला त्यानंतर पानांची वाढ वगैरे चांगल्या प्रकारे होते, तर जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश पोहोचत नाही, परिणामी तणांची वाढ देखील होत नाही.
हम्म. हम्म. जसं तणाची समस्या आहे तशीच कीड आणि रोग आलं आले आणि हळद यांच्यावरती कशा पद्धतीने त्यांचा परिणाम होतो आणि आपण त्याची काळजी कशी घ्यावी?
तर हळद आणि आले या पिकावरील सगळ्यात महत्त्वाचे किंवा घातक किंवा अधिक नुकसान करणारे कीड म्हणजे कंदमाशी, ज्याला आपण रायझोम फ्लाय असे संबोधतो. ही माशी कशी ओळखायची? ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये माशी असते त्याच आकाराचे, पण त्या तिचं शरीर थोडं मोठं असतं आणि शरीरापेक्षा पाय मोठे असतात. पायांचा पुढचा भाग हा पांढऱ्या रंगाचा असतो आणि पंखही पारदर्शक असतात. ज्यावेळेस शेतकरी बांधव शेतामध्ये फेरफटका मारतात त्यावेळेस ती माशी उडताना आपल्याला दिसत असते एका पानावरून दुसऱ्या पानावर. हिचं नुकसानीचं स्वरूप म्हणजे काय करते, ही कंदमाशी उघड्या राहिलेल्या कंदांवर अंडी घालते. चार ते सहा दिवसात ती अंडी उपतात. अंड्यातून नवजात आळ्या बाहेर पडतात ज्यांना पाय नसतात आणि या आळ्या संपूर्णतः कंदावर त्यांची उपजीविका करतात, म्हणजेच कंदाचं ते नुकसान करत असतात. कालांतराने आठ दिवसानंतर आळ्या खाऊन खाऊन एवढ्या जाड होतात, त्यांचा त्या ठिकाणी कोश तयार होतो. कोश अवस्था एक महिना राहते आणि एक महिन्यानंतर परत कोशमधून कंदमाशी बाहेर पडते. अशी सायकल ही चालू असते. माशास आपल्याला या कंदमाशीचं नियंत्रण करणे फार फार गरजेचं असतं. यासाठी आपल्या डिग्रस येथील हळद संशोधन केंद्राने एक खास उपयुक्त पद्धत विकसित केलेली आहे किंवा शोधून काढली, ती म्हणजे एरंडीच्या बियांचं आमिष. एरंडीच्या बिया घ्यायच्यात पाव किलो मोजून घ्याव्यात, त्या दोनशे पन्नास ग्रॅम, त्या आडव्या उभ्या भरडून घ्याव्यात, थोडक्यात ते चेचून घ्याव्यात आणि एका घमेल्यामध्ये ते पाव किलो बिया घ्यायच्यात फोडलेल्या, त्यात एक लिटर पाणी टाकायचं आणि थोडंसं एक ते दोन ग्रॅम यीस्ट टाकायचं आणि हे भांडं आठ दिवस एका बंद खोलीत ठेवायचं. आठ दिवसात एरंडीच्या बिया या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मुरतात आणि त्याला एक ठराविक उग्र वास येत असतो. नवव्या दिवशी ते भांडं आपण शेतात जर ठेवलं तर सर्व प्रकारच्या कंदमाशा त्याकडे येऊन आकर्षिल्या जातात आणि त्या भांड्यात त्या मरून पडतात. सगळ्यात चांगली, प्रभावी आणि सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक चांगली उपाययोजना आहे, कमी खर्चिक आहे. बऱ्याचदा शेतकरी बांधवांना मग क्विनॉल फॉसची वगैरे फवारणी करतात, पण जसं आपण फवारणी करत जाऊ तस तशी माशी पुढे पुढे उडत जाते, त्याचं नियंत्रण होत नाही. दुसरी कीड जर आपण बघाल तर म्हणजे हुमणी. हुमणीची आळी अवस्था असते, ती काय करते, सुरुवातीला सेंद्रिय पदार्थ ते खात असते, त्याच्यावरती उपजीविका करत असते. कालांतराने सेंद्रिय पदार्थ जेव्हा संपतात, त्यांचं विघटन होतात, त्यांचं ह्युमस तयार होऊन ते पिकाला लागू पडतात, मग आळीला खायला काही नसतं, मग ती मुळं कुरतडते. मुळं कुरतडली म्हणजे जे तंतुमय मुळं असतात त्यांचं कार्य थांबतं, ते पोषणद्रव्ये शोषू शकत नाही, पाणीचं शोषण करू शकत नाही, परिणामी पीक मलूल पडतं, पानं पिवळी पडतात, निस्तेज होतं. आपण जर उपटून बघितलं झाड तर त्या ठिकाणी आपल्याला हुमणीच्या पांढऱ्या रंगाच्या आळ्या ह्या आढळून येतात. मग यासाठी देखील बरेच शेतकरी बांधव मोठमोठी महागडी कीटकनाशक वापरतात आणि ती तात्पुरतीच त्याचा परिणाम होतो. औषध जमिनीत पडलं तर आळी स्वतःचा बचाव करते, ते जमिनीत अधिक खोलवर जाते.
औषधाचा मात्रा संपला संपले तर अळी परत बाहेर येते, नुकसान करते. मग अशा वेळेस देखील आपल्या संशोधन केंद्राने मेटेरायझेम अँड मेटेरायझेम हे जैविक हुमणीनाशक औषध विकसित केलेलं आहे. याची वापरण्याची एक पद्धत आहे सर. साधारणतः शेताच्या कडेला पालापाचोळ्याचा ढीग करायचा, त्या ठिकाणी चार ते पाच किलो मेटेरायझेमची पावडर एक एकर क्षेत्रासाठी टाकायची, त्याला पाच सहा दिवस चांगलं पाणी मारायचं, म्हणजेच ते मेटेरायझेम पावडर सेंद्रिय पदार्थांवरती वाढायला सुरुवात होते.
हं, हं, हं.
आणि हे मग मेटेरायझेम मिश्रित सेंद्रिय पदार्थ आपण जर शेतात विखरून टाकलं तर हुमणीच्या अळ्यांना वाटलं आपलं खाद्य आलेलं आहे आणि ते सेंद्रिय पदार्थ खायला ताबडतोब बाहेर येतात आणि मेटेरायझेम त्यांच्या पोटात जाऊन ते ताबडतोब वरून मरून पडत असतात.
अच्छा.
तिसरं कीटमध्ये सूत्रकृमी एक आहे. सूत्रकृमी हा डोळ्यांना न दिसणारा कीटक आहे, तो मुळांना इजा करतो आणि त्या ठिकाणी घर करून तो राहतो. परिणामी मुळांचं कार्य थांबतं, अन्नद्रव्य, पाणी, दिलेली खत मात्र ते शोषू शकत नाही, पिकाची वाढ जागेवरच थांबते. मग अशा वेळेस आपण जर भरणी करताना निंबोळी पेंटचा चांगला वापर केला असेल तर नेमॅटोड येत नाही. म्हणून आपण आग्रह करतो किंवा भरणी करताना हेक्टरी दोन टन निंबोळीची पेंट किंवा करंज पेंटचा वापर हा करावा. तरी त्या व्यतिरिक्त जरी कीड आलीच तरी मग पॅसिलोमायसिस हे जैविक नेमॅटोसाईड आहे, त्याचा आपण वापर करू शकतात. किंवा आपण त्याला सापळा पिकं म्हणतो, ट्रॅप क्रॉप, जसं की हळदीच्या किंवा आल्याच्या पिकांच्या ओळीमध्ये काही ठिकाणी झेंडूची रोपं लावणे, कारण झेंडूमध्ये एक विशिष्ट रासायनिक द्रव्य स्रावत असतं आणि त्याभोवती मग नेमॅटोड किंवा या सूत्रकृमी त्या ठिकाणी वाढत नाहीत.
अ, सर, आता हे तुम्ही किडींबद्दल सांगितलं, पण अ, काही रोग देखील आहेत की ज्याचा मोठा परिणाम या पिकांवर होतो.
हळद आणि आले पिकांवर ढगाळ हवामान जर असलं तर त्यावेळेस योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळत नाही, मग बुरशीचे बीजाणू हे वाढतात आणि ते बुरशीचे बीजाणू पानांवर पडतात. मग आपण त्याला पानांवरील ठिपके रोग किंवा साधारणतः पानांवर येणारा करपा रोग, लिप ब्लॉच असे म्हणत असतो. मग हे कशामुळे येतात तर ढगाळ वातावरणामुळे येतात, सूर्यप्रकाश पुरेसा नसतो, आर्द्रता अधिक असते. मग हे बुरशीचे बीजाणू खूप मोठ्या प्रमाणात ते वाढतात किंवा पसरतात आणि हळूहळू संपूर्ण पान ते करपून टाकतात. जर पान पूर्ण पानच करपून गेलं, लिप स्पॉट असेल, लिप ब्लॉच असेल या रोगांमुळे, तर संपूर्ण पान करपतं आणि ते पान प्रकाश संश्लेषणची क्रिया करू शकत नाही. आम्ही बऱ्याचदा सांगतो शेतकरी बांधवांना की हळद उगवून आल्यापासून काढणीपर्यंत कमीत कमी एका झाडावर दहा निरोगी पानं ही पाहिजे. एक दहा निरोगी पानं राहिली तर आपण एक गड्ड्याचं वजन एक किलो अपेक्षित हे करू शकतो. म्हणजे प्रत्येक पानाचा वाटा हा थोडक्यात शंभर ग्रॅम आला. मग अशा वेळेस ही पानं निरोगी राहणे फार फार गरजेचं आहे. मग हे पानांवरील जे ठिपके आहेत किंवा पानांवरील करपा रोग आहेत हे येऊ नये यासाठी मग बुरशीनाशकाची फवारणी करावी लागते. यासाठी जे शिफारस केलेले बुरशीनाशक आहेत जसं की मॅन्कोझेब आहे किंवा प्रोपिकोनॅझोल आहेत, यांची ठराविक किंवा शिफारस केल्याप्रमाणे दोन ग्रॅम प्रति लिटर किंवा दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात त्यांची फवारणीही करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा रोग तो म्हणजे कंदकूज, जो दोन्ही म्हणजे हळद आणि आल्यावर तो आढळत असतो. आता कंदकूज का होतो?
जर आपण भरणीच केली नाही तर कंदमाशी अंडे घालते. कंदमाशीचा जीवनक्रम संपल्यावर तो उघडा कंद, त्याच्यावर मग जमिनीतील हानिकारक बुरशी वाढतात, जसे की रायझोक्टोनिया असेल, अल्टरनेरिया असेल, पिथियम असेल, या हानिकारक बुरशी असतात.
हं. हं. हं.
मग ह्या कंदावर वाढतात आणि संपूर्ण कंद हा कुजून जातो.
हं.
म्हणून आपण त्याला कंद कुज रोग म्हणतो किंवा गड्ड्या कुजव्या रोग असं म्हणत असतो.
हं, हं, हं. हं.
हा मोठा हानिकारक रोग आहे सर. जर असं नियंत्रण नाही केलं तर तीस ते चाळीस टक्के उत्पादनात घट येते.
हं. हं.
आणि याचं नुकसान आपल्याला केव्हा समजतं, ज्यावेळेस आपण हळद किंवा आले पिकाची काढणी करतो त्यावेळेस कळतं की संपूर्ण गड्डा हा कुजलेला आहे, याच्यात निरोगी गड्डा काहीच नाही.
हां. हं. हं, हं, हं. हं.
मग याचं नियंत्रण करणे फार फार महत्त्वाचं असतं. सगळ्यात सुरुवातीला चर्चेलेली बाब म्हणजे आंतरमशागत, त्यात प्रमुख बाब म्हणजे भरणी. आपण जर भरणीच वेळेवर केली, योग्य वेळेने दिशेने केली, योग्य मात्राने केली, संपूर्णपणे कंद नीट झाकले तर कंदमाशीला अंडे घालायला जागा मिळणार नाही आणि तोच कंद पुढे जाऊन कंदकूज रोगाला बळी पडणार नाही.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे कंदकूज रोगाला देखील पहिली उपाययोजना म्हणजे मातीची भर लावणे.
हं.
दुसरं, कंदमाशींचं नियंत्रण करणे.
हं.
जर आपण एरंडीच्या बियांचं आमिष सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात जर शेतात ठेवलं, सर्व प्रकारच्या कंदमाशा मरून पडतील.
हां.
एवढं करून देखील जरी कंदकूज आला तर तो येतो जमिनीत असणाऱ्या अतिरिक्त पाण्यामुळे.
अच्छा.
मग अशा वेळेस शेतकरी बांधवांनी पाण्याचा निचरा करावा, उताराला एखादा चर काढून द्यावा आणि ज्या ठिकाणी पाणी एक किंवा दोन दिवस साचलेलं आहे त्या ठिकाणी जे शिफारस केलेले बुरशीनाशक असतात, जसं की मॅन्कोझेब असेल, कार्बनडेन्झिम असेल, याची त्या ठिकाणी आळवणी करायची.
हं. हं.
मग त्या ठिकाणची हानिकारक बुरशींचा नायनाट होतो. किंवा सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे जैविक बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मा पावडरचा वापर करणे.
हं, हं.
मग ही वापर कशी करायची पावडर, शेणखताचा ढीग करायचा, त्याच्यावर ही ट्रायकोडर्मा पावडर टाकायची आणि तीन ते चार दिवस चांगलं ते मिश्रण एकजीव करायचं.
हं. हां.
कारण ही ट्रायकोडर्मा ही एक सॅप्रोफायटिक फंजाय आहे जी कुसक्या पदार्थांवरती वाढते.
हां. हं.
आणि जेव्हा आपण हे ट्रायकोडर्मा मिश्रित शेणखत आले हळद पिकामध्ये विखरून टाकू त्यावेळेस मग ही ट्रायकोडर्मा बुरशी जी जैविक बुरशी ती हानिकारक बुरशींमधील पेशीद्रव्य पिऊन घेते आणि हानिकारक बुरशींना मारते.
हां.
तर अशा पद्धतीने हेक्टरी पाच किलो किंवा एकरी दोन किलो या प्रमाणात ट्रायकोडर्मा पावडरचा वापर जर केला तर निश्चितच कंदकूज, गड्डे कुजव्या या रोगांना आळा बसतो.
फुलांचा दांडा जर त्याच्यात आपल्याला दिसला हळदीच्या पिकात तर तो काढला पाहिजे का?
फुलाचा दांडा येणे म्हणजेच त्या ठिकाणी आता हळद किंवा आले पिकांची शाकीय वाढ थांबलेली आहे, संपूर्ण पानं येऊन गेलेत, आता नवीन परत पान येणार नाही.
हं. हं. हो.
पानांची वाढ होईल पण नव्याने पान येणार नाही, हे त्याचं द्योतक आहे.
हं. हं.
म्हणजे शाश शाकीय वाढ पूर्ण झाली, आता जमिनीमध्ये हळकुंड किंवा आल्याची बोटं फुटायला सुरुवात झाली, याचं ते एक इंडिकेटर, त्याचं ते द्योतक आहे.
हं. हं. हां, हां.
मग अशा वेळेस फुलांचा दांडा काही काढण्याची आवश्यकता नाही, कारण फुलांचा दांडा येणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे.
जरी तुम्ही दांडे शेतकरी बांधवांनी दांडे काढले तरी ते पुन्हा पुन्हा येत राहतात, म्हणजेच आपला खर्च वाढतो. आणि दांडे राहिल्याने कुठल्याही प्रकारे कंदाला म्हणजे इजा होत नाही किंवा कंदाच्या वजनात वगैरे घट होत नाही. आणि जरी आपण दांडे काढण्याचा प्रयत्न केला, मग शेतकरी बांधव काय करतात, मोठ्या प्रमाणात मजुरांच्या सहाय्याने दांडे काढून घेतात. दांडे काढताना ते जोरजोरात ते ओढून काढतात. मग अशा वेळेस नकळत खोडाला किंवा कंदाला इजा होते आणि पुढे जाऊन परत त्या ठिकाणी हानिकारक बुरशी हल्ला चढवतात, पुढे ते कंदकूज रोगाला बळी पडते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हळद पिकामध्ये फुलांचे दांडे काढण्याची आवश्यकता नाही. आले पिकामध्ये जेव्हा आपण फुलं येतो, आपण त्याला एक नवीन शब्द आहे, त्याला आपण हुरडे बांड म्हणतो. ती हिरव्या रंगाची फुलं असतात म्हणून आपण त्याला म्हणतो हुरडे बांड आलेले आहेत. मग हे देखील तेच दर्शवितं की बुवा आता आले पिकाची पानांची वाढ थांबलेली आहे आणि जमिनीमध्ये फुटवे फुटून त्या ठिकाणी आले निर्मिती ही सुरू झालेली.
आंतरपीक घेऊन काही परिणाम साधता येतील का आपल्याला?
शेतकरी बंधूंनो, हळद आले पीक हे नऊ महिन्याचे पीक असतात. सुरुवातीला वाढीचा काळ हा कमी असतो किंवा पिकाची वाढ कमी असते, मग अशा जमीन आपल्याला दिसत असते. मग अशा वेळेस आपण सरीमध्ये किंवा पीक दोन गड्ड्यांच्या मध्ये आंतरपीक हे घेऊ शकतो. आंतरपीक निवडताना काळजी घ्यावी, आंतरपिकांच्या मुळ्या देखील हळदीच्या किंवा आल्यांच्या खोली एवढ्या जाणार नाहीत. मग त्या ठिकाणी स्पर्धा चालू होते अन्नद्रव्यासाठी, मग आंतरपिकच अधिक शोषून घेतील आणि मुख्य प्रत्येपासून आपल्याला उत्पन्न कमी मिळेल. मग अशा वेळेस आपण झेंडू, मिरची किंवा कडधान्यवर्गीय पिके, श्रावण घेवडा अशा पिकांची आंतरपिके म्हणून निवड ही करावी आणि पहिल्या तीन महिन्यातच ती पिकं काढणीला यायला पाहिजे.
काढणीबद्दल माहिती सांगा की जेणेकरून काही सल्ला पण तुम्ही शेतकऱ्यांना देऊ शकता.
हळद पिकामध्ये काढणी ही बाब फार महत्त्वाची आहे. जातीनिहाय काढणीचा कालावधी हा वेगळा असतो. काही जाती या हळव्या प्रकारात येतात, जसे की आंबे हळद, मग ती सहाव्या किंवा सातव्या महिन्यात काढायला येते. काही जाती या गरव्या प्रकारात येतात म्हणजे उशिराने, जसे की सेलम, कृष्णा या नऊ महिन्यानंतर काढायला येतात, नऊ महिने पूर्ण झाल्यावर. आणि काही जाती या निमगरव्या येतात, मग त्या साधारणतः त्या आठव्या महिन्यात काढायला येत असतात, जसे की फुले स्वरूपा. तर अशा पद्धतीने आपण कुठली जात लागवड केलेली आहे त्याच्यावर काढणीचा कालावधी हा अवलंबून असतो. दुसरी ओळख, जेव्हा जातीचा कालावधी पूर्ण झाला असेल, समजा सेलमचं आपण उदाहरण घेऊया. सेलम नऊ महिन्याची गरव्या प्रकारातली, नऊ महिने पूर्ण झाल्यावर मग आपल्याला शेतात जर फेरफटका मारला तर आपल्याला कळतं चाळीस ते पन्नास टक्के पानं ही वाळलेली आहेत किंवा सुकायला सुरुवात झाली. मग त्याच्यावर आपण ठरवायचं आता हळद ही का काढणीला आलेली आहे. मग अशा वेळेस मजुरांच्या साह्याने, धारदार वेळेच्या साह्याने हळदीचं मुख्य खोड जमिनीपासून एक इंच अंतरावर ठेवून वरील भाग हा कापून घ्यावा, म्हणजेच त्याला आपण म्हणतो हळदीचा पाला कापणे. त्यानंतर शेत थोडं एक चार दिवस तापू द्यावं. तापल्याने काय होतं, जमिनीत वाढणारा जो कंद असतो आपण त्याला गड्डा म्हणतो, त्या गड्ड्याला पाणी सुटतं कापल्यामुळे, आणि पाणी सुटल्याने मातीपासून तो कंद वेगळा होतो, म्हणजे चिपकलेली माती ही आपोआप दूर होते, त्याला पाणी सुटतं, तो आकुंचन पावतो. मग त्यानंतर मग जशी आपण लागवडीची पद्धत निवडली असेल, सरीवरंबा असेल किंवा गादीवाफे असेल, त्या पद्धतीने आपण हळदीची काढणी ही करावी.
तसंच आल्यामध्ये देखील आहे. आपण आल्याचं नियोजन कुठल्या बाजारपेठेसाठी करायचं आहे, म्हणजे ताजा माल विकायचा आहे का खोडवा ठेवायचा आहे का प्रक्रिया उद्योगासाठी द्यायचं आहे, त्यानुसार मग आले पिकाची काढणी ही करावी. जेव्हा पीक काढणीला येतं त्यावेळेस जे सर्व बांड असतात ते कापून घ्यावेत आणि ते समप्रमाणात ते काढून घ्यावेत आणि लागवड पद्धतीने आहे मग आपण आल्याची काढणी ही करायची.
डॉक्टर मनोज माळी सरांनी आज आपल्याला हळद आणि आलं या दोन पिकांच्या व्यवस्थापनाची माहिती सांगितली. भरणी कशी असावी, पाण्याचं व्यवस्थापन कसं असावं, खतं कशा पद्धतीने देण्यात यावीत, या सगळ्या गोष्टींची माहिती निश्चितपणे शेतकरी बंधूंना उपयुक्त ठरणार आहे. सर, तुम्ही दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही माहिती अगदी छानपणे दिली, याबद्दल मी दूरदर्शनच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो.